नमस्कार मंडळी, आज आपण जन्माष्टमी निमित्त बनवत आहोत लाडू. आपण गोविंद लाडू बनवत आहोत. त्यासाठी इथे मी एक कढई तापाय ठेवलेली आहे. या वाटीने एक वाटी पोहे घेतलेले आहेत. यामध्ये पोहे टाकून घ्या. आपण नेहमी जे कांदे पोहे यूज करतो ते पोहे घ्यायचे. याला एक 2 मिनिटं हाय फ्लेमवर भाजून घ्यायचे चांगलं. गोविंद लाडू आपल्याला घरच्या साहित्यामध्येच बनवायचे, याला जास्त साहित्य लागत नाही, अगदी कमी वेळात तयार होतात. आता पोहे काढून घेऊया आपण. शेंगदाणे पण भाजून घ्यायचेत आपल्याला 1-2 मिनिटं. पाऊण वाटी खोबरं घेतलेलं आहे. गॅस कमी ठेवायचा आहे पूर्णपणे. 1 चमचा पांढरे तीळ. गॅस पूर्णपणे कमी ठेवा कारण खोबरं पटकन भाजलं जातं. भाजताना खोबरं जर जास्त करपलं गेलं तर लाडूची चव कडवट लागते, त्यामुळे कमी गॅसवरच भाजा. एक अर्धा चमचा खसखस. आता याला काढून घेऊया आपण. एक 5 मिनिटं हे मिश्रण आपण फॅन खाली चांगलं वाळवून घेऊया. पोहे बघा आपले छान भाजलेले आहेत. हे थंड करून घेऊया आपण. इथे आपलं मिश्रण पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता हे आपण वाटून घेऊया. पोहे, खोबरं, तीळ आणि खसखस हे आधी आपण वाटून घेणार आहोत. आपल्याला रवळसर वाटून घ्यायचं आहे.
अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे इथं. सुंठ आणि वेलची पावडर दोन्ही अर्धा अर्धा चमचा घेतले मी. तुम्ही दोन्हीपैकी एक कोणताही टाकू शकता, सुंठ पावडर किंवा वेलची पावडर. आपले गूळ आणि शेंगदाणे वाटून झालेले आहे, ते पण ह्यामध्ये काढून घ्यायचं आपल्याला. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. 1 चमचा तूप. आता याला चांगलं मिक्स करून घ्या परत. तुपाने लाडूची चव छान लागते. आता याचे लाडू तयार करून घ्या. आपले गोविंद लाडू तयार आहेत. अगदी 10 ते 15 मिनिटात घरच्या साहित्यात तयार होतात. आवडले तर नक्की ट्राय करून बघा. वरतून मी इथं गार्निशिंगसाठी डेसिकेटेड कोकोनट टाकलेला आहे.